Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच चटपटीत अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही चटपटीत रेसिपी तुम्ही खाऊन नक्कीच वाव असा शब्द नक्की काढाल. तर आज ही रेसिपी खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये लगभग पाच ते दोन मिनिटांमध्ये बनवून होणारी रेसिपी आहे. एकदा जरूर तुम्ही ट्राय करा, नक्की आवडेल. तर चला, सर्वात प्रथम आपण इथे घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर घेणार आहोत टोमॅटो बारीक चिरलेले, कोथिंबीर बारीक चिरलेली, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या एक ते दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेणार आहोत. आणि आता आपण इथे घेणार आहोत पुऱ्या. पाणीपुरीच्या ज्या चपट्या पुऱ्या मिळतात मार्केटमध्ये देखील मिळतात किंवा मी एक ऑलरेडी रेसिपी टाकलेली आहे, तर त्याचं मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल. तर पाणीपुरीच्या ज्या चपट्या अर्ध्या फुटलेल्या पुऱ्या ज्या असतात ना, त्या एका प्लेटमध्ये आपल्याला सर्वात प्रथम घ्यायच्या आहेत आणि हाताने थोड्याशा क्रश करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे पाणीपुरी अवेलेबल नसेल तर तुम्ही जर मार्केटमध्ये इझिली ते पॅकेट मिळतं किंवा पापडी असते ती ती देखील तुम्ही वापरू शकता. तर या प्रकारे आपल्याला थोड्याशा क्रश करून घ्यायच्या आहेत. तर कुस्करून अशा घेतल्या की आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स एक एक करून टाकायचे आहेत. जर का माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर खूपच छान आणि मजेदार रेसिपी आहे. तुम्ही एकदा जर ट्राय केला तर नक्की ही पुन्हा पुन्हा रेसिपी बनवाल. पाणीपुरी जी आहे आपण मार्केटमध्ये खातच असतो, तर या प्रकारे जे आहे पाणीपुरीची भेळ नक्की बनवून ट्राय करा. पाणीपुरीची भेळ जी आहे खूप चटपटीत खाण्याचं मन होत असेल तर ही नक्कीच ट्राय करा. तर पाणीपुरीच्या पुऱ्या ज्या आहेत मी अशा कुचकरून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला क्वांटिटी कमी वाटत असेल तर तुम्ही अजून देखील पाणीपुरी ॲड करू शकता. हल्ली तुम्ही सोशल मीडियावरती किंवा जे आहे स्ट्रीट फूडवरती तुम्ही पाहत असाल तर खूप वेगवेगळ्या पदार्थ प, प्रकारचे पदार्थ असे बनवले जातात. तर भेळ, रगडा, चटपटीत पाणीपुरी, सुकी भेळ, ओली भेळ आपण ट्राय करतच असतो. तर मी आज आगळा वेगळा पदार्थ जो आहे पाणीपुरीपासून बनवलेली भेळ, तर ही खूपच उत्तम आणि चविष्ट अशी रेसिपी आहे. जर तुमच्या तोंडाला चव नसेल तर या प्रकारे जे आहे चटपटीत भेळ तुम्ही घरच्या घरी बनवून एन्जॉय करू शकता. तर इथे भेळ झाल्यानंतर इथे पाच रुपयाचं एक पॅकेट मिळतं कुरमुऱ्याचं, तिखट किंवा सपक तुम्ही दोघांत देखील ॲड करू शकता. आपल्याला थोडंसंच ॲड करायचं आहे, नाही केलं तरी चालेल, आपण स्किप देखील करू शकतो. घरातले मुरमुरे असतात ना, ते थोडे आपण ॲड करायचे. आलू भुजिया देखील आपण यामध्ये ॲड करू शकतो. यावरती मी थोडंसं हलकं आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर ॲड करायचा आहे. आमचूर पावडर अवेलेबल नसेल तर आपण थोडासा जलजिरा ॲड केला तरी चालेल. स फ्लेवर जे आहे थोडासा सेमच असणार आहे, काही डिफरन्स नसणार आहे. आणि यामध्ये आपल्याला काही जर सलाड ॲड करायचं असेल, जसं काकडी झालं, बीटरूट झालं, आपण बारीक जे आहेत की कद्दूकस करून आपण यामध्ये ॲड करू शकतो. पौष्टिकच भेळ आपली बनू शकते. तर मित्रांनो, आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत झटपट ही बनवणारी भेळ आहे, म्हणून मी यामध्ये जास्त काही इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले नाही आहेत. तर इथे मी ॲड केलेलं आहे सर्वात प्रथम थोडीशी हळदी पावडर कलर येण्यासाठी, स्किप केला तरी चालेल. हळदी पावडर प्रत्येक वस्तूमध्ये असते, प्रत्येक पदार्थामध्ये हळदी पावडरचा वापर करते मी. बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा गावठी टमाटर घेतलेला आहे, जेणेकरून आंबटपणा येईल. जास्त आंबटपणा हवा असेल तर तुम्ही इथे चट जे आहे तर चिंचेचा वापर देखील करू शकता. त्याचबरोबर बारीक चिरलेला मी इथे अर्धा कांदा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घेतल्या आहेत. थोडंसं आपण मीठ ॲड करणार आहोत, आपल्याला सेंधा नमक घातलं तरी चालेल. त्याचबरोबर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी इथे ॲड करणार आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स एकत्र येईपर्यंत आपल्याला मिक्स व्यवस्थित असं करायचं आहे. तर खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये ही रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करा. तोंडाला तर पाणी आलंच असेल आणि ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवायला विसरू नका की ही रेसिपी कशी झाली होती. तर याच प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर पाणीपुरीची जी आहे चपट्या पाणीपुरीची इथे भेळ आपली स्वादिष्ट अशी बनवून तयार झालेली आहे. चम्मचने तुम्हाला दाखवते, इथे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. थोडासा आपण लेमन वरतून ॲड करून ही आपण चमच्याने खाऊ शकतो. तर माझ्या खूप साऱ्या रेसिपीला तुम्ही सपोर्ट केलेला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. माझं टार्गेट अचीव करण्यासाठी थोडीशी माझी मदत करा, माझी एवढीच विनंती आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपली चटपटीत अशी भेळ पाणीपुरीची, सुके पाणीपुरीची भेळ आपली तयार झालेली आहे. अजून काही इन्ग्रेडियंट असतील तर तुम्ही त्या ॲड करून एन्जॉय करू शकता. हेल्दी रेसिपी आहे. तर पुन्हा मिळूया नवीन रेसिपीसोबत. मी तुम्हाला दाखवते ही कशी झालेली आहे. तर मित्रांनो इथे एका स्पूनने दाखवते मी ही रेसिपी कशी झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अट्रॅक्टिव्ह आणि कलरफुल अशी रेसिपी झालेली आहे. तर कमेंटमध्ये एकदा मला कळवा. हे बघा, चम्मच इथे ठेवलेला आहे, थोडंसं लिंबू घेतलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही एन्जॉय करू शकता लेमनसोबत किंवा अदरवाईज तुम्ही स्किप केलं तरी चालेल. टेबल बघा इथे एका प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे. टेबल स्पूनने मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपली इथे चटपटीत अशी क्रंची भेळ तयार झालेली आहे. आजसाठी एवढंच मित्रांनो, पुन्हा पुन्हा मिळूया नवीन रेसिपीसोबत. बाय बाय, टेक केअर मित्रांनो, बाय बाय.